अहो तो कॅमेरा हलतोय काय गरज नाही ना, ना तिथं सुटला या मैदानाचा घटक क्रमांक सत्तावीस एक बाद झाला दोन बाद झाले तीन पाळता चार बाद झाले सुंदर अशी लढत चालू आहे मागे काय तेच चौथा त्याच्यावर लक्ष द्या तिकडे बघा गेला प्रेक्षकांच्या गाडीवर लक्ष द्या अड्याल सुंदर अशी गाडी पळथी ज्या बैलानं हिंद केसरीचा किताब पटकवला असा रणवीर राहुलबाई पाटील लाडवली कल्याण यांचा मथुराणी डावीला अक्षय शिवाजी मोरे गोडोली राजधानी एक्सप्रेस बलमा प्रशांत ड्रायव्हर चिंचणे निकाल घ्या चार गड क्रमांक सत्तावीस चा निकाल सत्तावीस चा निकाल आहे तास क्रमांक चार वरून पाहलगाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलबाई पाटील अरेवली कल्याण या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली उजवीला पाहाला ज्या बैलाला बिंजोडचा बेताज बादशाह म्हणून संबोधलं जातं आणि चालू चालूमध्ये या ठिकाणी हिंद केसरीचा किताब पटकवला सलग दोन मैदानात दोन हिंद केसरी किताब पटकवला एक पुण्यात पटकवला आणि एक मध्ये पटकवला असा या ठिकाणी राहुल राहुलबाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर पाहला आणि त्याच्यासोबत